नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी माझं नाव ज्ञानेश्वर कारभारी डगळे, मुक्काम शिरोडी, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हे आमची जो आमचा जो कापूस आहे हा अकरा जूनला रोजी लागवड केलेला आहे. या कापसाला खतासोबत जे ना एफ-कॉन नावाची पावडर, पवार ॲग्रो कंपनीची एफ-कॉन नावाची पावडर वापरलेली होती आणि कापसाची ग्रोथ ही चांगल्या पद्धतीने झालेली आहे. चांगलं आपण बेसल डोस वापरत असताना ना, तर एफ-कॉन नावाची पावडर त्या बेसल डोसमध्ये टाकलेली होती आणि ते टाकलेली असल्यामुळे त्या एफकॉनचं कार्य जे आहे ते कार्य जे आपण जे बी खत देऊ, रासायनिक असो, ऑर्गॅनिक असो, कुठलंही असो, तर त्या खताला ते विस्कटू देत नाही किंवा जमिनीत जिरू देत नाही किंवा बाष्पीभवनसुद्धा होऊ देत नाही. त्याचसोबत पाण्याचं सुद्धा ते चांगल्या पद्धतीने स्टोरेज करून ठेवतो. लागवडीसोबत आपण अठरा अठरा दहा हे एक गोणी वापरलेले ह्या एक एकरसाठी आणि एफ-कॉन पावडर आहे ही आपण फक्त सात किलो टाकलेली होती. सात किलो या सगळ्याच्यात मिक्स करून हे बेसल डोस सोबत वापरलेलं होतं. तर आमचे कोरडवाहू क्षेत्र असून सुद्धा कापूस आज बी म्हणजे असं तीन फुटाच्या आसपास हाईटला आहे. चांगलं म्हणजे चांगलं ग्रोथ आहे, ते सगळं चांगलं क्षेत्र असून सुद्धा. एफ-कॉन जर वापरलं नसतं ना, म्हणजे कापूस हा लहान राहिला असता आणि हेच म्हणजे सगळं विस्कटलं गेलं असतं, कापूस हा एवढा क्वालिटीत राहिला नसता. तर एफ-कॉन दरवर्षी आम्ही जो कापूस घ्यायचो ना, त्या कापसामध्ये क्वालिटी राहायची नाही. वर्षीपेक्षा एफ-कॉन पावडरमुळे जे बी खत देऊ आपण हे पुरेपूर पिकाला म्हणजे त्याचा लाभ झाला आणि हे दिसून आला आणि याचं एक समाधान पण आपल्याला लाभलं. एफ-कॉन पावडर वापरल्यामुळे माझ्या कापसाची हाईट पण चांगली, तिला फुटवे पण चांगले आणि त्याचं फुटवे चांगले असून हां त्याला पात्याची संख्या पण आता चांगली लागत आहे का. आणि त्याचं तेच पण चांगलं आहे, कारण फायदे मला एफ-कॉन पावडरमुळे दिसून आलेले आहे. आणि दरवर्षी सेम याच पद्धतीची मेहनत, याच पद्धतीचं खत हे सगळं असूनसुद्धा अशा पद्धतीचं म्हणजे फायदा आम्हाला होत नव्हता. तर आम्ही पवार ॲग्रो कंपनीचे आभार मानतो की शेतकऱ्यासाठी त्यांनी हे चांगलं उपक्रम राबवलेला आहे, म्हणून त्यांचे आम्ही आभार मानतो.